नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद नमस्कार असे आवाज महामुंबईचा या काव्य सुगंध कार्यक्रमामध्ये मी प्रदेशात सचिन चव्हाण आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक साहित्यिक कवी डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाच्या या काव्यसंग्रहातील एक कविता मी आपणासमोर सादर करीत आहे कवितेचे शीर्षक आहेत बेकार बेकार नजरेत तेज त्यांच्या रक्तात आग आहे नजरेत तेज त्यांच्या रक्तात आग आहे शिक्षण घेऊन हा वाघ फिरतो बेकार आहे डिग्री हातात त्यांच्या मेडल गळ्यात आहे डिग्री हातात त्यांच्या मेडल गळ्यात आहे पैशा विना हा ठाण्या झाला लाचार आहे स्वप्ने डोळ्यात मोठी सामोरी अंधार आहे मोठी सामोरी अंधार आहे, स्वप्ने शिक्षण घेऊन हा मोठया मोठया। मोठया मोठया। आए। आए। हा वाघ फिरतो बेकार मोठ्याच मोठ्या तयार जुगारून सारे तो संकटे जो संघर्षास तयार आहे जुगारून सारे तो संकटे जो संघर्षास तयार आहे घेऊन हा वाघ फिरतो बेकार आहे शिक्षण घेऊन हा वाघ फिरतो बेकार आहे